श्री स्वामी समर्थ. आज आपण होळी सणाबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. होळी हा सण का साजरा केला जातो, त्यामागं काय कथा आहे ते सर्वप्रथम पाहूया. हिरण्यकश्यप दैत्याची बहीण होलिका ही होती. तिला तपामुळे अग्निदेवतेचे वरदान वरदान मिळाले होते की तिच्यावर अग्नीचा दाह, भाजणे, जळणे असा कोणताही परिणाम होणार नाही. तिने व हिरण्यकश्यप दोघांनी प्रल्हादाला अग्नीत जाळून मारण्याची योजना केली. होलिकाने लाकडावर गवऱ्याच्या गवऱ्या ठेवल्या आणि त्यांनी स्वतः त्याच्यावर बसली आणि प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसावे आणि होळी पेटवून द्यायची असा ठरलेले होतं. तो दिवस होता फाल्गुन पौर्णिमा, अर्थात होलिका म्हणजेच होळी पौर्णिमेचा. ठरल्याप्रमाणे अग्नी पेटवला, पण प्रल्हादाला काही झाले नाही. उलट आपण दिलेल्या वरदानाचा उपयोग होलिका चुकीचा करते हे पाहून अग्निदेव संतप्त झाले आणि त्यांनी होलिकेचे दहन केले. प्र प्रल्हादाला तिळभरही इजा झाली नाही. त्याचा हरिजप चालूच होता. या ठिकाणी होलिका हे मूर्तिमंत पाप आहे, त्याला जाळावे हा संदेश देणारा हा सण आहे. आजची होळी म्हणजे शिमगा. बोंब मारणे म्हणजे काय, तर संस्कृत भाषेत अप्रीती द्वेष लक्षणम असं म्हटलं जाते. ज्याच्याबद्दल प्रेम नाही ती द्वेषाची सुरुवात. आपल्याकडे बोंब मारणे हे अवलक्षण समजले जाते, कारण स्मशानात अंत्यविधीवेळी बोंब मारतात. होलिकात काय जाळावे, तर दुर्गुण, काम, क्रोध इत्यादी षडरिपू, वाईट गोष्टीची आठवण, द्वेष करणाऱ्यांची नावे, म्हणून त्यांच्या नावाने बोंब मारतात. कोणाच्या नावाने बोंब मारावी, चला तर आपण पाहूया. पहिलं म्हणजे देव, देश आणि धर्म यांच्या विरुद्ध जे आहेत त्यांच्या नावाने बोंब मारावी. जे माता पित्यांना वृद्धाश्रमात ठेवतात त्यांच्या नावाने बोंब मारावी. जे भ्रष्ट, खोटारडे, फसवे, कपटी, अत्याचारी, लाचखोर, व्यसनी, अस्वच्छ अपशब्द वापरणारे, विघ्नसंतोषी इत्यादी आहेत ना, त्यांच्या नावाने बोंब मारावी. होळीत गोवऱ्या जाळाव्यात तशी माणसे दुसऱ्यावर जळतात, पुरणपोळी देतात आणि दुसऱ्याच्या नावाने बोंबलतात. निम्म्या गवऱ्या पुढे गेल्या तरी निम्म्या अजून आहेत ना. आजपर्यंत केलेल्या पापाची आतरती कबुली द्या ना. जळत नाहीत गवऱ्या लाकडे, जळत आहात तुम्ही. कोणाचे तरी भले होते बोंब मारता तुम्ही. अंगात दहा असला तरी अग्निवर अग्निवर ध्येयाकडे जातो, आपण मात्र जळून खाक खालीच साचून बसतो. म्हणून सांगतो मित्रांनो, होळी जरा समजून घेता का? आपल्यातली होलिका ज्वाला प्रल्हादासारखे निश्चित होता का? श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला आता होळीचे वैज्ञानिकदृष्ट्या काय महत्त्व आहे ते पण पाहून घेऊया.
उन्हाळा सुरू होत असतो, जमीन भाजून निघते, तिच्यापासून उष्ण वाफारे निघतात. घराभोवती पानांची कुजलेली घाण तशीच असेल तर ती आरोग्याला हानिकारक ठरते, म्हणून तिची होळी करणे आवश्यक असते. स्वच्छता ही एकदा करून पूर्णत्वास जात नसते, तर ती पुन्हा पुन्हा करावी लागते. त्यांचीच आठवण करून देणारा सण म्हणजे होळी. उष्णता देणाऱ्या अग्नीला कृतज्ञतेने केलेला प्रणाम म्हणजेच होळी. ऋतुजा ऋतुराज वसंत ऋतूचे आगमन म्हणजे होळी. हा सण कसा साजरा करायचा तर पाहूया थोडक्यात. या दिवशी अंगणात थोडी जागा सारून त्याभोवती रांगोळी काढून मधोमध शेणाच्या गौऱ्या, त्यात एरंडाची फांदी ठेवतात. एरंडाचा एक दांडा उभा करतात, त्याच्याभोवती लाकडे गोवऱ्या रचतात, त्यांची पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. ग्रामीण भागात सगळेजण एकत्र येऊन गोवऱ्या लाकडे गोळा करून सार्वजनिक होळी करतात. पूजा करून नंतर त्यात नारळ अर्पण करतात. खोबऱ्याच्या वाट्या भाजून प्रसाद वाटतात. प्रत्येक सेवाकराने आपल्या घरासमोरील मोकळ्या जागेत छोटी होळी पेटवावी. नंतर हातात पाणी घेऊन मला व माझ्या कुटुंबियांना सुख शांती मिळावी यासाठी मी होळीचे पूजन करीत आहे असा संकल्प करावा. त्यानंतर घरातील विस्तवाने होळी पेटवावी. पंचोपचारे पूजा करून नैवेद्य समर्पित करावा. अस्पृक्त महमंत्रे कृत्यात होली बाहुलदे असा मंत्र म्हणून आपल्याला तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. खोबऱ्याची वाटी किंवा नारळ भाजून त्याचा प्रसाद घ्यावा. तसेच घरात उपद्रव देवणाऱ्या जीव कीटकांचा जसे की झुरळ, डास, ढेकूण, करोना वगैरे जे असतात त्यांच्या कणकेच्या आकृत्या बनवून त्या होळीत टाकाव्यात, म्हणजे ते जीवाणू नष्ट होतात असे सांगितले जाते. होळी या सणाच्या निमित्तानं मनुष्याने आपल्या अंगी असलेले वैगुण, दुर्गुण, दोष, प्रवृत्ती यांची होळी करावी. संपूर्ण मराठी वर्षाच्या शेवटी या सर्व गोष्टी सोडून द्याव्यास हाच या सणाचा उद्देश आहे. तर तुम्हाला कळलंच असेल होळी हा सण का साजरा केला जातो. तर या दिवशी सत्यनारायण पूजा पण आपल्याला करायची असते. दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण करतो, तर तो प्रदोष काळातच करावा. प्रदोष काळ म्हणजे काय, तर संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान प्रदोष काळ असतो. सत्यनारायण पूजा ही गुरुवारी तेरा मार्चला सकाळी दहा पस्तीस मिनिटांनी चालू होते पौर्णिमा, आणि शुक्रवारी ते दुपारी बारा चोवीसला संपते. त्यामुळे सत्यनारायण पूजा ही तेरा मार्च म्हणजे गुरुवारी आपल्याला प्रदोष काळात करायची आहे. पौर्णिमा शुक्रवारी सूर्योदय असल्यामुळे पौर्णिमा उपवास हा शुक्रवारी आपल्याला करायचा आहे. होळी हा सण फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला सायंकाळी साजरा केला जातो, म्हणून गुरुवारी आपल्याला होलिका पूजन करायचे आहे. तर तुम्हाला सर्व माहिती समजलीच असेल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.